ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं. ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं. रद्द करा, रद्द करा. अरे रद्द करा, रद्द करा. कुठे गेल्या, कुठे गेल्या? अरे कुठे गेल्या, कुठे गेल्या?
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी 3 दिवसापूर्वी सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी जे उपोषण केलं होतं, आंदोलन केलं होतं, ते स्थगित केलेलं आहे आणि सरकारला 1 महिन्याची यासाठी मुदत दिलेली आहे. आणि याचबरोबर ओबीसी बांधव आक्रमक झालेले पुन्हा एकदा पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत काही ओबीसी बांधव आहेत, गेल्या 3 दिवसांपासून ते उपोषण करत आहेत. नेमके त्यांच्या मागण्या काय आहेत आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, एकूणच जी सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी आहे, जी अधिसूचना आहे ती रद्द करावी यासाठी तुम्ही मागील काही दिवसांपासून आवाज उठवताय, परंतु सरकारचा कुठेतरी कानाडोळा होताना दिसतोय. तिसरा दिवस आहे आज उपोषणाचा, काय तुमची भूमिका?
आमची भूमिकावर आम्ही पहिल्यापासूनच ठाम आहोत. मागच्या 26 जानेवारीपासून ओबीसींनी या सगळे सोयरीच्या अधिसूचनेविरुद्ध लाखो हरकती पाठवलेल्या आहेत. राज्य सरकारला निक्षून सांगितलेलं आहे की अशा SC ST OBC VJNTच्या जात प्रमाणपत्र देण्याच्या अधिनियमामध्ये अशा प्रकारचे सगळे सोयरे गणगोत असे ढोबळ शब्द जर टाकले तर त्याचा कोणी कसा अर्थ लावून आणि ॲफिडेविट कोणी कोणाला देऊन SC STचे दाखले, OBCचे दाखले, पाहिजेल तो दाखला चा सुळसुळाट होईल, पाहिजेल तो दाखला मिळवता येईल आणि जे आरक्षणाचं तत्त्व आहे त्या आरक्षणाचं तत्त्व धुळेस मिळेल. आरक्षण मिळतं कसं तर ते जातीमुळं. बरं, ती जात कशी कळती तर ते सर्टिफिकेटमुळं, जातीच्या दाखल्यामुळं. आणि जातीचा दाखला देण्याच्या नियमामध्ये जर तुम्ही असे शब्द टाकले तर याचा अर्थ असा आहे तुम्हाला आरक्षण संपवायचं आहे, म्हणजे संविधान नाही बदलायचं, पण संविधानाने दिलेले जे आरक्षणाचे अधिकार आहेत ते असे पाठीमागच्या मार्गाने काहीतरी कुणाच्या तरी उपोषणाला दबावाला बळी पडून आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये फटका बसायला नको, कुठला तरी फॅक्टर आम्हाला मारक ठरेल म्हणून काहीतरी एक त्याची पूर्वतयारी करायची आणि Maharastra तल्या तमाम 60% OBC म्हणजे 6 कोटी OBCंच्या भविष्यावर नख लावायचं, भविष्य अंधारात टाकायचं, असं हे राज्य सरकारचं आत्ता जे चाललेलं आहे ते सगळे सोयरेच्या अधिसूचनेचं अध्यादेशात रूपांतर करायची जी तयारी चालू आहे ते आम्हाला समजती. त्यासाठी आम्ही इथं मी ॲडव्होकेट मंगेश ससाने गेल्या 3 दिवसापासून आमरण उपोषणास बसलेलो आहे आणि 3 दिवस झाले सरकारच्या एकाही प्रतिनिधीने किंवा प्रशासकीय एखाद्या अधिकाऱ्याने पण आमच्या इकडं आलेले नाही आहेत.
तुम्ही 600-650 किलोमीटर विमानाने जाऊन, हेलिकॉप्टरने जाऊन तिथं गुडघ्यावर बसून विचारपूस करताय. हे अख्खा Maharastra गेल्या 10-11 महिन्यापासून पाहतोय की कशी एखाद्या समाजाला एक वेगळी वागणूक आणि ओबीसींना एक सापत्निक वागणूक. ओबीसी जे आंदोलन करते त्यांना कुठंतरी बाजूला सारायचं आणि एकालाच फेवर करायचा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही अशिक्षित माणसाच्या असंवैधानिक मागणीला उपोषण करतो आणि समाजाची साथ आहे म्हणून तुम्ही कायदे बदलताय. हाच पुरोगामी Maharastra आहे का? हाच संविधानावर चालणारा Maharastra आहे का? तुम्ही आत्ता महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेसमोर कोणता आदर्श ठेवताय? तुम्ही संविधानिक मार्गाने जाणार आहे, तुम्ही कायद्याने जाणार आहे का एखाद्या उपोषणाच्या दबावाला बळी पडून कशाही प्रकारचे कायदे करायचे?
तुम्ही जसं सांगितलं की विधानसभेची ही पूर्वतयारी आहे किंवा ती सुरू आहे असं तुम्ही म्हटलात, तर कोण असू शकतं यामागे?
नाही, या पाठीमागे कोण असेल ते आपल्याला समजतंय. कोण असेल ना, एक असं परसेप्शन करण्यात आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये की असा असा एक फॅक्टर चालला आणि त्या समाजाची नाराजी झाली म्हणून महायुतीला फटका बसला. मग मला असं विचारायचं आहे महायुतीच्या नेत्यांना, BJPच्या नेत्यांना, जर महाराष्ट्रात जर जरांगे फॅक्टर होता तर मग उत्तर प्रदेशमध्ये जरांगे फॅक्टर होता का? राजस्थानमध्ये होता का? संपूर्ण भारतामध्ये होता का? एकंदरीत लोकसभेची निवडणूक हे देशाचं राजकारण, अँटी इन्कम्बन्सी, त्याच्यामध्ये GST असेल, बाकी महागाई असेल, कांद्याचे प्रश्न असतील, अशामुळं फटका बसलेला आहे. कुठंतरी याचा लाभ घेऊन ओबीसींच्या ताटामध्ये घुसायचं, ओबीसींचं जे राजकीय प्रतिनिधित्व आहे ते ओरबडून घ्यायचं, शैक्षणिक प्रतिनिधित्व आहे ते ओरबडून घ्यायचं आणि ओबीसीचं भवितव्य अंधारात टाकायचं. हे जे असं कारस्थान चाललं आहे याला हे आम्हाला दिसतंय आणि आम्ही राज्य सरकारला, महायुतीला इशारा देतोय की शेवटी किती जरी पाहिलं तरी आम्हाला विधानसभेला आम्हाला मतदानाचा हक्क आहे. त्यावेळेस महाराष्ट्रातील तमाम 60% जनता दाखवून देईल तुम्ही आम्हाला कशी वागणूक दिली आणि कसं काय. आणि जे भूल थापा जे सांगतात ते काही जण की म्हणतात ते सगळे सोयऱ्यांनी ओबीसीना धक्का नाही मारत, यावं त्यांनी बसावं, आमच्या लाखो हरकतींचं काय केलं, कसं काय जात नाही. अशा प्रकारचा हा सगळे सोयरे गणगोत हे शब्द कोणत्या राज्यातल्या कास्ट सर्टिफिकेट देण्याच्या अधिनियमामध्ये आहे, भारतातल्या कोणत्या राज्यामध्ये आहे, कोणत्या डिक्शनरीमध्ये आहे, संविधानामध्ये आहे का, कोणत्या न्यायनिवाड्यामध्ये आहे का, हे आम्हाला दाखवून द्यावं. याच्यावर कायदेशीर तुम्ही आमच्यासमोर बाबी ठेवाव्यात आणि नंतर निर्णय घ्यावा.
ताई, काय सांगाल, आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा, मात्र कुठल्याही पद्धतीने तुमची दखल घेण्यात आलेली नाही.
काही नाही, एक प्रकारेच आपण पाहतोय 7-8 महिन्यापासून जे चौथी नापास जरांगे पाटील उपोषणासाठी बसलेले आहे आणि त्यांच्यावर गुडघ्यावर आलेलं सरकार आपण पाहत आहोत. त्याचे कौतुक सोहळे दिवसेंदिवस पुरवले जात आहेत आणि हा त्यांना कळत नाही आहे की एका जातीसाठी आपण 450 जातींवर अन्याय करत आहोत. हे समजण्यासारखे मला असं वाटतं की महाराष्ट्राचं नेतृत्व चुकीचं माणसाची आपण निवड केलेली आहे आणि त्यामुळं एक महाराष्ट्राकडे चुकीच्या पद्धतीने हा जे संवैधानिक पद्धतीने जायला पाहिजे, एक वैचारिक पद्धतीने जायला पाहिजे, तर ते कुठेतरी दबावाखाली येऊन एक वेगळं वळण म्हणजे उपोषण करून त्यांना असं वाटतं की आपण आपलं आरक्षण मिळवू शकतो. ॲक्च्युली EWSमधून त्यांना जर 8% आरक्षण होतं, परत 10% देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिलं होतं, तर मग अजून पण त्यांना आमच्या ताटामध्ये यायचंच आहे. मग कशासाठी? का फक्त जरांगे फॅक्टर जरांगे फॅक्टर करून पूर्ण आमच्या छोट्या ज्या जाती आहेत त्यांना संपवण्याचा हा एक जाणून बुजून केलेला प्रयत्न आहे असं मला वाटतं.
लोकसभेमध्ये जो काही निकाल आलेला आहे, चित्र पाहायला मिळालेलं आहे, महायुतीला जो फटका मिळाला महाराष्ट्रामध्ये, तर याच पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकांना लक्षात घेऊन हे सर्व होतंय असं वाटतं?
मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्येच नाही, जसं दादांनी सांगितले की प्रत्येक ठिकाणीच महायुतीला हा फटका बसला, म्हणजे BJPला फटका बसलेला आहे. याची कारणे अनेक आहेत की महागाई वगैरे सर्वच कारणे आहेत. आणि कसं असतं, जो सत्तेमध्ये असतो आणि जो सत्तेच्या विरोधामध्ये असतो, तर सत्तेच्या विरोधी बाकड्यावर बसल्यानंतरनं हे अशा प्रकारचं वातावरण हे निर्मिती केलीच जाते की बाबा आम्ही सत्तेत असतो तर मराठ्यांना आरक्षण मिळालं असतं, मग तुम्ही एवढे दिवस सत्तेत होते मग त्यावेळेस का नाही आरक्षण मिळवून दिलं? त्यामुळं मला नाही असं वाटत की जरांगे फॅक्टर हा महायुतीला फटका बसण्याचं कारण आहे.
दादा, काय सांगाल तुम्ही? तिसरा दिवस आहे आज उपोषणाचा आणि तुम्हाला जी उपोषणासाठी जी जागा दिलेली आहे ती देखील एक स्मशानभूमीची जागा आहे.
आज 3 दिवस झाले आम्ही इथं रात्रंदिवस 24 तास इथं आहोत. इथे साधी लाईट नाही. लघुशंकेला जायचं म्हटलं तरी इथे कुठलीही सुविधा नाही. बाकी इथं कचऱ्याचं इतकं प्रचंड साम्राज्य आहे. मच्छर आणि बाकीचे प्राणी, कुत्री येतात, मोकाट कुत्री रात्री. अक्षरशः म्हणजे आम्हाला जीव मुठीत धरून इथं राहावं लागतंय. हे उपोषण केल्यामुळेच्या ऐवजी आम्ही काहीतरी आजार होईल आम्हाला, मलेरियासारखे किंवा काही दुसरे आजार होऊन ही भीती वाटायला लागली. तरी शेवटी आम्ही स्वतः आमच्या स्वखर्चाने काही कामगार लावून
तुम्ही आणखीन किती दिवस वाट पाहणार? तुमची
जोपर्यंत सरकार आमच्याकडे येत नाही, काही आम्हाला ठोस निर्णय देत नाही, तोपर्यंत वाट बघू आणि शेवटी सहनशीलतेचा अंत झाला तर त्यापुढे होणाऱ्या परिणामाला हे सरकार जबाबदार असेल.
काय भूमिका राहणार आहे तुमची जर आलंच नाही कोणी, तुमची दखल घेतली नाही?
का आता आमचा ओबीसी समाज तसा अत्यंत सहनशील आहे. एवढे 58 मोर्चे निघाले किंवा त्याच्यानंतर जरांगे पाटलांनी जे आंदोलनं केली, जाळपोळ केली, आमच्या काही लोकांना मारहाण केली, तरीसुद्धा आमच्या लोकांनी सहनशीलता आजपर्यंत दाखवली. पण त्याचा अर्थ असा नाही की आम्ही कायमचेच गप्प बसू, पण याचा परिणाम निश्चितच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही तो व्यक्त करू.
तर हे काही ओबीसी बांधव आपल्यासोबत होते. तर सगळे सोयरे ही जी अधिसूचना आहे ती रद्द करावी, सरकारने आमची देखील दखल घ्यावी या मागण्यांसाठी गेल्या 3 दिवसांपासून या ठिकाणी उपोषण सुरू आहे. जर कुठल्याही पद्धतीची सरकारने दखल घेतली नाही तर पुढील परिणामांना त्यांना सामोरे जावे लागेल असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. पुण्याहून पियुष आवचर, digital Prabhat, पुणे.